बॅनरवरती jyotiraditya scindia असं लिहिलं होतं आणि तिथे त्यांनी लगेचच त्याच वेळेस ते टोकलं सगळ्या मराठी पत्रकारांच्या समोर, त्याच्या चौकटी पण नंतर छापून आल्या की मी सिंधिया नाही, मी शिंदेच आहे आणि उत्तर भारतामध्ये जरी माझं नाव सिंधिया केलं असलं तर मी शिंदेच आहे, मला शिंदे म्हणणं आवडेल. शिंदेची जी महती आहे त्याची महती जी आजपर्यंत दुर्लक्षित होती ती आता समोर आणणं गरजेचं आहे. त्यांचा जो संपूर्ण जो भाषणाचा रोख होता तो एका कसलेल्या राजकीय नेत्याच्या तोडीचा होता आणि त्यांच्या प्रत्येक स्टेपमध्ये असं जाणवत आहे की ते स्वतःला एक पुढचं नेतृत्व आपण आहोत हे दाखवायचा प्रयत्न करत आहेत.
नमस्कार, मी रोहित हरीफ, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. Eknath shinde आणि शरद पवार दिल्लीत भेटले, पण चर्चा मात्र महाराष्ट्रात झाली. अर्थात शरद पवार कोणालाही भेटले की ती चर्चाही होत असते. शरद पवारांचं जवळजवळ 6 दशकांचं राजकारण त्यामागचं मोठं आहे आणि त्यातला अनुभव महाराष्ट्राच्या राजकारणांना अनेक लोकांना असल्यामुळे शरद पवार काही बोलले किंवा कोणालाही भेटले की त्याची चर्चा लगेच सुरू होते. संजय राऊत जे शरद पवारांचे आता सहकारी पक्ष महाविकास आघाडीमध्ये आहेत, त्यांनी याच्यावरनं शरद पवारांवरती टीका केली आणि त्यानंतर शरद पवार यांचे राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांच्यामध्ये सगळं काही आलबेल नाही हे या निमित्ताने समोर आलं. पण एकनाथ शिंदे आणि शरद पवार जेव्हा भेटले तेव्हा तिथं भाजपाचे अजून एक नेते उपस्थित होते, ते म्हणजे ज्योतिरादित्य शिंदे. ज्योतिरादित्य शिंदे हे गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्रात लक्ष घालताना दिसत आहेत. त्यांची मराठा आणि मराठी अस्मिता ते वारंवार वेगवेगळ्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतायत. यामागं ज्योतिरादित्य शिंदे यांचं नेमकं काय राजकारण आहे, ज्योतिरादित्य शिंदे यांना महाराष्ट्रात एवढा इंटरेस्ट काय आणि भाजपकडनं ज्योतिरादित्य शिंदे यांना नवा मराठा चेहरा म्हणून समोर आणलं जाते का, अशा अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत आणि या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपल्यासोबत आहेत दिल्लीतले ज्येष्ठ पत्रकार गणेश रामदासी सर. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे द पॉलिटिक्समध्ये.
नमस्कार.
तुम्ही सगळं या गोष्टी जवळून बघताय, या घटना घडामोडी तुम्ही जवळजवळ 3 दशकापासून दिल्लीतल्या सगळ्या बघताय. वेगवेगळ्या पक्षांच्या अंतर्गत गोटात काय सुरू असतं, नेत्यां एकमेकांशी काय बोलत असतात याची देखील तुम्हाला चांगली माहिती असते. आणि म्हणूनच मला तुम्हाला हेच विचारायचं आहे की ज्योतिरादित्य शिंदे हे या कार्यक्रमात उपस्थित होते आणि त्यांनी वारंवार हे सांगितलं की मी महाराष्ट्राचा आहे, मी मराठी आहे, मी शिंदे आहे, सिंधिया नाही आहे. याचा नेमका काय अर्थ काढायचा?
ज्योतिरादित्य शिंदे आले भाजपामध्ये ते 2020 मध्ये आणि त्यांचा जो त्याच्यानंतरचा जो प्रवास आहे तर तो पाहिला तर बऱ्यापैकी भाजपा संघटन आणि संघ हे ज्योतिरादित्य शिंदे यांशी खूप आधीपासून संपर्कात असावं असं म्हणायला वाव आहे. यासाठी की जेव्हा त्यांनी पक्षात प्रवेश केला तेव्हा 2020ला लगेचच येणारा जो 2021 जानेवारी होती, 12 तारीख ही महादजी शिंदेची पुण्यतिथी, तर एक मोठा समारंभ त्यावेळेस दिल्ली दिग्विजय या नावाने आयोजित केला गेला आणि त्यासाठी प्राधान्यानं मराठी संस्था दिल्ली मराठी प्रतिष्ठानला पुढाकार घेण्यास सुचवलं गेलं आणि तेव्हापासून सलग हा कार्यक्रम दिल्लीमध्ये होतोय. आणि त्या पहिल्या दोन कार्यक्रमामध्ये jyotiraditya scindia स्वतः जातीने उपस्थित होते आणि हळूहळू तेव्हापासनं jyotiraditya scindiaचं शिंदेपण हे अधिक अधोरेखित व्हायला सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. परवा जो साहित्य संमेलनाचा जो कार्यक्रम झाला, महादजी शिंदेचा पुरस्कार माननीय एकनाथ शिंदेंना देण्याचा कार्यक्रम झाला, तर त्या कार्यक्रमामध्ये सर्व रोख हा Sharad Pawar आणि Eknath shinde यांच्या भाषणांतून निघणारे वेगवेगळे प्रवाह, मीडिया संपूर्ण त्याकडे लक्ष देऊन होती. jyotiraditya scindia जे काही बोलले त्याकडं बऱ्यापैकी दुर्लक्ष झालं, पण ते जे बोलले त्यामध्ये अनेक गोष्टी ध्वन्यार्थ होतात. त्यातली एक बाब आपण जी टिपलेली आहे ती हीच आहे की त्यांना हळूहळू महाराष्ट्रात किंवा त्यांचं मराठीपण, त्यांचे शिंदेपण हे एका चढत्या क्रमाने एस्टॅब्लिश केलं जात आहे का असं म्हणत असाल तर त्याला तसं मानण्याला वाव आहे. त्यासाठी अनेक गोष्टींची एक मालिका मी ऑब्झर्व करत आलेलो आहे. आत्ता प्रकाशातून प्रकाशाकडे एक पुस्तक प्रकाशित झालं जानेवारीमध्ये. त्याच्यात तो अतिशय साधा साधा कार्यक्रम होता, त्यांच्या मंत्रालयातच तो आयोजित करण्यात आला होता. तिथे एक बॅनर लावलं होतं प्रकाशकांच्या मदतीनं आणि ज्या विषयावरती आहे शेंडे कुटुंब, जे त्यांच्यासोबत राजोपाध्ये होते, जे मूळ कनेरखेडीमध्ये एकत्र शिंदे घराण्यामध्ये पूजा सांगायचे, पूजा करायचे, तेच कुटुंब पुन्हा त्यांच्यासोबत ग्वाल्हेरला स्थलांतरित झालं. आणि तो त्याच्या स्थलांतराचा आणि त्यांचा आणि शिंदे कुटुंबाचा त्यांचं जे एकत्र त्या घराचं पूजा करणं किंवा त्या घरातलं अध्यात्म जो धार्मिकपणा आहे त्याची संपूर्ण कथा सांगणारं ते पुस्तक आहे. तर त्यामध्ये बॅनरवरती jyotiraditya scindia असं लिहिलं होतं आणि तिथे त्यांनी लगेचच त्याच वेळेस ते टोकलं सगळ्या मराठी पत्रकारांच्या समोर, त्याच्या चौकटी पण नंतर छापून आल्या की मी सिंधिया नाही, मी शिंदेच आहे आणि उत्तर भारतामध्ये जरी माझं नाव सिंधिया केलं असलं तर मी शिंदेच आहे, मला शिंदे म्हणणं आवडेल. आणि त्याचाच परिपाक असेल साहित्य संमेलनात सुद्धा ते त्यांचं नाव शिंदे असंच वापरलं गेलं त्या कार्यक्रमांमध्ये आणि त्याबद्दल त्यांनी धन्यवाद दिले आणि आपण शिंदे असल्याचं वारंवार ठासून सांगितलं. मला असं वाटतं की आपला जो मूळ विषय आहे तो तुम्ही मला म्हणत होता की त्यांना महाराष्ट्रात स्थापित केलं चाललंय का, त्यांचं मराठीपण किंवा मराठेपण. तर हा संपूर्ण भाषण जर तुम्ही 20 मिनिटाचं ऐकलं तर त्यातला प्रत्येक शब्द हा सतत त्याकडे अंगुली निर्देश करणारा आहे असं आपल्या लक्षात येईल. त्यांनी महादजी शिंदेची महती गायलीच, पण ते तसं करत असताना साम्राज्य जे त्यांनी वाढवलं अटकपासून कटकपर्यंत, ते वाढवत असताना त्यांनी जसं ब्रिटिश आणि अन्य डच वसाहतींना सोबत घेऊन ब्रिटिश, फ्रान्स आणि डच वसाहतींना सोबत घेऊन ब्रिटिशांशी सामना करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर देशभरातल्या जाट आणि नंतर शीख, मुस्लिम, दलित अशा सगळ्या जनतेला सोबत घेऊन राजकारण केलं, साधलं आणि ते शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलं हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याच्या मागे होते असं त्यांनी ठासून सांगितलं. इतिहास आणखीन पूर्णपणे लिहिला जायचा आहे. मराठ्यांचा शौर्याचा इतिहास हा अजूनपर्यंत तशा पद्धतीने आलेला नाही असं त्यांना म्हणावंसं वाटलं. याचा अर्थ असा की आता तुम्ही शिंदेची जी महती आहे त्याची महती जी आजपर्यंत दुर्लक्षित होती ती आता समोर आणणं गरजेचं आहे. आणि ते बोलत असताना असं बोलून गेले की असे साहित्याचे कार्यक्रम तुम्ही देशभरात करा आणि देशभरात करत असताना मी ज्योतिरादित्य शिंदे ह्या सर्वात तुमच्याशी पाठीशी आहे असं म्हणत असताना त्यात एक ध्वन्यर्थ असं होतं की पुढचं अधिवेशन जर ग्वाल्हेरला झालं तर त्या आश्चर्य वाटणार नाही. तर त्याच पद्धतीनं त्यांनी ह्या संपूर्ण समारोहाला, साहित्य संमेलनाला, मराठी साहित्याला आपलं एक पाठबळ दिलं. त्याचं एक दुसरं एक महत्वाचं कारण असं होतं की जे सरहद संस्था आहे त्या सरहद संस्थेने नुकतंच एक पुस्तक प्रसिद्ध केलं. ते राजकवी महाराज महादजी शिंदे उर्फ पाटील बाबा अली जा बहादर यांच्या कविता, या कवितेंवरचं त्यांनी पुस्तक प्रकाशित केलं. त्याबद्दल त्यांनी धन्यवाद दिले. ते जितके तलवारीच्या बळावरती मर्दुमकी गाजवली शिंदेंनी, ती आता युद्ध करायचं आहे ते गरिबी हटावाबद्दल, सामाजिक न्याय देण्याबद्दल त्यांचा जो संपूर्ण जो भाषणाचा रोख होता तो एका कसलेल्या राजकीय नेत्याच्या तोडीचा होता आणि ते स्वतःला सर्वसमावेशक मराठा नेतृत्व आहेच आहे, पण सर्वांना सोबत घेऊन जाणारं राजकारण आणि समाजकारण आणि विशेषतः मराठी भाषेबद्दलचा स्वतःचा अभिनिवेश, ते मराठीत आवर्जून बोलत त्यांनी संपूर्ण भाषण केलं. तर या सगळ्याचा अर्थ असा आपण घेतला पाहिजे की ते स्वतः आपण मराठी असण्याचा, आपण मराठे असण्याचा, आपण मूळ महाराष्ट्राचे असण्याचा जाणीवपूर्वक स्वतः तर प्रयत्न करत आहेतच, पण त्यासाठी ते एकटे प्रयत्न करत नाही, तर त्याच्या मागे पक्षाची आणि संघरचनेची काही व्यवस्था असली पाहिजे असं म्हणायला वाव आहे.
या निमित्ताने एक विचारायचं असं होतं की मग तुम्ही जे म्हणताय की jyotiraditya scindia यांचे महाराष्ट्रातले दौरे गेल्या काही दिवसात वाढलेले आहेत, गेल्या काही वर्षांमध्ये, 2 वर्षांमध्ये विशेषतः, आणि मग त्यांचे जे काही महाराष्ट्रात अजूनही त्यांचे काही ऐतिहासिक वाडे आहेत किंवा त्यांचं मूळ गाव आहे, परवा पण ते त्यांच्या मूळ गावात गेले होते, तर ह्याच्या मागं नुसतं त्यांचं जे काय महाराष्ट्राशी नाळ आहे जवळपास 200-250 वर्षापासून ते जपण्याचं काम आहे का त्यामागं काही jyotiraditya scindia यांची राजकीय महत्वाकांक्षा देखील आहे?
महत्वाकांक्षा का नसावी असा प्रश्न आहे. त्यांची महत्वाकांक्षा वारंवार दिसते. त्याचं महत्वाचं एक कारण ते जसे कन्नडखेडला गेले तसेच त्यांनी या भाषणामध्ये कार्यक्रमामध्ये एक उल्लेख झाला. एक संस्था, सामाजिक संस्था स्थापन झालेली आहे कन्नडखेडचेच जनतेची, आणि त्यांनी महादजी शिंदेच्या संदर्भामध्ये शिंदे सरकार आणि शिंदेचे सगळी जेवढी महाराष्ट्रात पसरलेली संपत्ती किंवा स्थानं आहेत, वानवडीची छत्री असेल, वडगावचं युद्ध स्थान असेल जिथे ते युद्ध जिंकले, किंवा बीड येथे एक स्थान आहे जे महादजी शिंदेंना ज्यांनी उपचार करून रणांगण भूमीतून उचलून सुरक्षित ठिकाणी नेलं आणि त्यांना त्यांचा पाय दुरुस्त करून दिला, ते राणेखा म्हणायचे. तर ते राणेखा बीड जिल्ह्यातले आहेत. तर त्या गावाचा पण उद्धार करण्याचा, तिथे काही स्मारक करण्याचा असा निश्चय त्या भाषणामध्ये, त्या कार्यक्रमामध्ये बोलून दाखवण्यात आला, मागणी करण्यात आली. तर हे सगळं ज्या पद्धतीने चाललंय ते नक्कीच महाराष्ट्राशी त्यांचं असणारं ममत्व, जिव्हाळा, आकर्षण आपण म्हणूया, पण त्याच्यात राजकीय त्यांना हे स्वप्न पडत नसतील असं म्हणायला काही म्हणजे आपल्याला तसं म्हणून म्हणायला म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. त्यांचं शिक्षण महाराष्ट्रात झालंय, म्हणजे मुंबईत झालंय, आणि तिथं बसून ते मराठी बोलण्याचा आवर्जून प्रयत्न करतात. दुसरं एक मी आणखीन त्यातला एक निष्कर्ष असा काढू इच्छितो की 3 दशक मी दिल्लीत असल्यामुळं मी त्यांची आजी विजयराजे शिंदे त्यांच्याशी पण माझा संवाद अनेकदा झालेला आहे. आणि त्या आवर्जून मला एवढ्यासाठीच माझ्याशी संवाद करायच्या की तू मराठीत माझ्याशी बोल. आणि मी त्यावेळेस सामनाचा प्रतिनिधी होतो आणि त्यांना बाळासाहेबांच्या व्यक्तिमत्वाबद्दल प्रचंड आदर आणि आकर्षण होतं. आणि ते म्हणायचे की ते अत्यंत दबंग व्यक्तिमत्व आहे आणि मला नेहमीच त्यांच्याबद्दलचा मोठा आदर आहे. तर त्यांच्या मनामध्ये विश्व हिंदू परिषदच्या त्या पदाधिकारी पण होत्या. तर आजी आणि नातू हे जरा जास्त सख्य असतं, जास्त आपलेपण असतं. तर आजीच्या सोबत राहिल्याचा, आजीच्या विचारधारेचा परिणाम, प्रभाव हा ज्योतिरादित्यांवर नक्कीच जास्त पडला असणार आहे. फक्त वडील काँग्रेसमध्ये होते आणि त्यामुळे त्या काळात ते काँग्रेसमध्ये पुढे वाढत गेले, त्या संस्कृतीमध्ये पुढे जरी जात गेले तरी सुद्धा त्यांचा मूळ ओढा हा आजीच्या पद्धतीनं ह्या विश्व हिंदू परिषद आणि संघ परिवार किंवा भाजपा हाच असला पाहिजे. काँग्रेसमधली त्यांची जी कुतरओढ होती म्हणा ती थांबली आणि ते सहजपणे मोकळेपणाने आता भाजपामध्ये ते वावरत आहेत. आणि त्यांच्या प्रत्येक स्टेपमध्ये असं जाणवत आहे की ते स्वतःला एक पुढचं नेतृत्व आपण आहोत हे दाखवायचा प्रयत्न करत आहेत. जेव्हा ते भाषणामध्ये म्हणाले की महादजींनी संपूर्ण देश व्यापला, संपूर्ण राज्य राखलं आणि हिंदवी स्वराज्याचं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न साकार करून दाखवलं, दिल्लीवर झेंडा फडकवला, पानिपतातनं हार पत्करावी लागली दुर्दैवाने, तरी सुद्धा 10 वर्षात त्यांनी ते त्याचा बदला घेतला आणि 30 वर्ष राज्यकारभार चालवला. तर हे सगळाच इतिहास ते वारंवार बोलून दाखवत आहेत आणि तो चांगल्या पद्धतीने लिहून तो सर्व देशभर पसरला पाहिजे असा जो आग्रह धरत आहेत, तर तो घराण्याचा अभिमान तर असतोच, परंतु ते स्वतःला देशव्यापी नेतृत्व हे आणखीन काही वर्षात पाहू इच्छितात आणि त्याची सुरुवात ते महाराष्ट्रापासून करू इच्छितात का काय, तर तसे संकेत त्यांच्या नेहमीच्या महाराष्ट्रातल्या व्हिजिटमधनं दिसतात आणि त्यांनी त्यांच्या भाषणातून दिसतात. त्याच्यात आणखीन तिसरा एक पैलू असा आहे की नड्डा यांचं भाजपाचं अध्यक्षपद त्यांचा जूनमध्ये त्यांचा कालावधी संपलेला आहे आणि त्यानंतर भाजपामध्ये नवीन अध्यक्ष कोण याबद्दलची चाचपणी सगळी चालू असताना संघाने अशी माहिती आहे की संघाने जी दोन नावं भाजपा नेतृत्वाकडे समोर सुचवली त्यामध्ये वसुंधरा राजे म्हणजे ज्योतिरादित्य आत्या आणि आपले चव्हाण, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, ही दोन नावं, हा, तर त्या दोन नावामध्ये अजून एकमत झालेलं नाही, पण त्यामध्ये वसुंधरा राजेंचं नाव जास्त ठामपणे पुढे येत आहे, आलेलं आहे.
शिवराज सिंग चौहान.
त्यावर चर्चा म्हणजे अंतिम निर्णय होणार होता, पण तेवढ्यामध्ये ह्या निवडणुकामध्ये 2-3 राज्यांच्या आल्यामुळं तो विषय थोडासा पुढे गेला, पण आता तो पुन्हा ऐरणीवर येईल. आणि जर या पद्धतीने शिंदे हे नाव वारंवार वारंवार जर पुढे आणायचं असेल तर त्यामध्ये हाही एक पैलू आहे की कदाचित वसुंधरा राजेंना जर भाजपा अध्यक्षपद मिळालं तर त्याने आणखीन ही जी प्रतिमा उन्नती जी आहे, जी प्रक्रिया आहे ती आणखीन फार ठोसपणे ठामपणे पूर्ण देशभरामध्ये राबवली जाईल.
पण मग या अनुषंगाने पुढचा प्रश्न असा येतो सर की ज्योतिरादित्य शिंदे हे जे काही शिंदे आडनावाचा आग्रह धरतात आणि ते वारंवार ठसवतायत, ठळक करतायत ती गोष्ट, तर त्यामागं त्यांचं मराठा असणं हे भाजपच्या किती फायद्याचं असणार आहे?
नक्कीच, कारण आता भाजपा मराठा नेतृत्व महाराष्ट्रात देण्याच्या दृष्टीनं वारंवार अनेक प्रयोग करत आलेली आहे. अगदी सूर्यभानजी वहाडणेंपासून आपण ती हे नावं घेता येतील. अगदी आता म्हणजे नारायण राणेंना त्यांनी हे करून बघितलं, त्यांनी विनोद तावडेला फ्युचर आहे, पण हे म्हणजे नारायण राणे असतील किंवा विखे पाटील असतील किंवा आता जेवढी म्हणून मराठा नेतृत्व आहे महाराष्ट्रातलं ते राज्यव्यापी करण्याच्या दृष्टीने त्यांनी सगळ्यांना एक आजमावून पाहिलेलं आहे.
विनोद तावडे.
पण तरी सुद्धा पूर्ण राज्यभर एखाद्याचं नाव आणि नेतृत्व एस्टॅब्लिश झालं आणि त्या नावाने आपल्याला राज्यभरामध्ये एक सक्षम मुख्यमंत्री पदाचा दावेदार देता येईल असं नाही शक्य झालं, म्हणूनच त्यांना एक मुख्यमंत्री आयात करावा लागला अन्य पक्षातनं. आणि एक काय पवार म्हणजे आपले अजित पवार आणि एकनाथ शिंदे ह्या दोघांना समोर ठेवून आता मराठी राजकारण चालू आहे. या भाषणामध्ये एक शिंदे बोलून गेले की मराठा म्हणजे फक्त युद्ध नव्हे, मराठा म्हणजे फक्त जात नव्हे, मराठा हे नेतृत्व हे सर्व जाती पंथांना एकत्र घेऊन पुढे जाणारे नेतृत्व आहे, जे शिवाजी महाराजांनी शिकवलेलं आहे ती शिकवणूक घेऊन आम्ही आपल्याला पुढे जायचं आहे आणि मी स्वतः त्या शिकवणुकीचा आणि त्या मार्गाने जाणारा माणूस आहे. हे जे त्यांचं स्टेटमेंट आहे ते त्याच दृष्टीने एस्टॅब्लिश करत असतं की महाराष्ट्रात जो मध्यंतरी मराठा आणि ओबीसी वाद झाला आणि जरांगे पाटील आणि वादंग माजलं, दानवे पाटील त्या विषयाला जास्त, कारण मराठ्यातून ते सुरू झालं होतं त्यामुळे दानवे पाटील हे त्यावरले समोरचे टार्गेट मेन होतेच होते. पण आता शिंदे जेव्हा बोलतात, jyotiraditya scindia जेव्हा ह्या राजकारणाच्या विषयानं या साहित्य भक्ती मार्ग ते त्यांनी त्या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या वेळेस सांगितलं की आपण धर्म आणि भक्ती मार्ग त्याचा जास्त उल्लेख केला त्यांनी की महादजी शिंदे हे भक्ती मार्गाचे वारकरी होते. भाषणामध्ये या वारकरी असण्याचा पण उल्लेख केला. तर हे एकूणच त्यांचं प्रत्येक जे स्टेटमेंट आहे ते हळूहळू सर्वसमावेशक, सर्व समाजाला घेऊन जाणारं, त्याला मी पर्याय होऊ शकतो हे दाखवणार आहे. परंतु त्याच वेळेस बीजेपी त्याकडे दुर्लक्ष करत नाहीये, तर बीजेपीचं त्याला मूक समर्थन आहे असं म्हणायला हरकत नाही. त्या दृष्टीने त्यांना महाराष्ट्रात सगळीकडे फिरवलं जात आहे. पुढच्या काळामध्ये त्यांना अधिकाधिक दौरे तिथे कुठल्या कुठल्या निमित्तानं करायला सांगितलं जाईल, सुचवलं जाईल आणि आपोआपच आपला निष्कर्ष जो आहे तो आणखीन जास्त ठळकपणे अधोरेखित होईल.
नक्कीच सर, पण मग jyotiraditya scindia यांचा जेव्हा विषय येतो तेव्हा त्यांची आत्ता भाजपमध्ये स्थिती काय आहे, त्यांची ताकद किती आहे आणि त्यांची आत्ता नेमकी भूमिका काय भाजप पक्षामध्ये, हे पण जाणून घ्यायला आवडेल.
पार्टी संघटनामध्ये आणखीन त्यांना तशी मध्य प्रदेशच्या बाहेर त्यांना जबाबदारी कुठली दिली गेली नाही, परंतु मध्य प्रदेशच्या शासनामध्ये त्यांच्या गटात म्हणजे त्यांच्यासोबत काँग्रेसमधनं भाजपामध्ये आलेले आणि त्यांना मानणारे महाराज म्हणून त्यांची एक मोठी तिथे त्या भागात तिथे मोठा आदर आणि ख्याती आहे आणि त्यांचा एक स्वतःचा वलय असणारा एक वर्ग आहे, त्यांना मानणारा वर्ग आहे. तर त्यांच्यासाठी तिथे ते महाराज आहेत आणि मध्य प्रदेशामध्ये ते चांगल्या पद्धतीनं एस्टॅब्लिश झाले आहेत. पण तिथली जी भाजपाची संघटनात्मक स्थिती आहे ती एवढी मजबूत आहे, अगदी गावागावात पोहोचलेली आहे की या विधानसभेच्या मध्ये त्यांनी आजमावून बघितलं की तिथे आपल्याला किती पुढे आणखीन भवितव्य आहे. तर तिथे फारशी जागा नाही कम्पॅरेटिव्हली, ती महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणात आहे. महाराष्ट्र संपूर्ण मोकळाच पडलेला आहे, कारण तिथे आत्ता शरद पवारांच्या नंतर राज्यव्यापी असं कुठलेही नेतृत्व एस्टॅब्लिश होऊ शकलं नाही. जे आत्ता दोन उपमुख्यमंत्री आहेत ते स्वतःला राज्यभर एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न करतायत, पण त्याची पक्षाची स्वतःची मर्यादा आहे. आणि jyotiraditya scindia हे भाजपामध्ये असल्यामुळं आपोआपच त्यांचं पारडं जड आहे आणि त्यांनी जर ठरवलं तर ते सहजपणे महाराष्ट्रामध्ये स्वतःला एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न करतील. एक छोटी आठवण आहे, मागच्या जुन्या काळात सीताराम केसरी जेव्हा काँग्रेसचे अध्यक्ष होते तेव्हा त्यांनी बडोद्याचे सत्यजित गायकवाडांना युथ काँग्रेसचा अध्यक्ष केलं होता. आणि ते अन्य म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरच्या एखाद्या नेतृत्वानं महाराष्ट्रात शिरकाव करून काही आपल्या संधी मिळते का असा प्रयत्न त्यावेळेस सत्यजित गायकवाडांच्या मार्फत सुद्धा झाला होता आणि त्याला काँग्रेसचं तसं मुख समर्थन पण होतं. पण केसरीचा जो कार्यकाळ होता तो अतिशय अल्प होता आणि त्यानंतर सत्यजित गायकवाडांना फार राजकीय संधी मिळाली नाही, भवितव्य मिळालं नाही. गुजरातमध्ये सलग सतत बीजेपी सरकार येत गेलं आणि त्यामुळं आणि तिथे सत्यजित गायकवाड हे अहमद पटेल यांच्या बाजूचे नव्हते आणि त्याचा फटका त्यांना तिथे बडोद्यामध्ये पडला. आणि तरीसुद्धा सत्यजित गायकवाड ते महाराष्ट्रात त्यांनी शिरकाव करायचा खूप प्रयत्न केला. त्यांचाही संबंध सातारा जिल्ह्याशीच येतो, ज्योतिरादित्य शिंदेचा संबंध साताऱ्याशीच येतो आणि jyotiraditya scindia हे सत्यजित गायकवाडापेक्षा अतिशय वरच्या पद्धतीनं ताकदीनं ते महाराष्ट्रात उतरत आहेत आणि असे संकेत वेगवेगळ्या पद्धतीनं मिळत आहेत. आणि त्यामुळं संघटनेमध्ये आत्ता केंद्रीय पातळीवरती ज्योतिरादित्य शिंदेंना फारसा वाव अजून दिसत नाही. ते मंत्री म्हणून आपल्या आपल्या पद्धतीनं आपला प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करतायत. मध्य प्रदेशच्या राजकीय संघटनात्मक कामामध्ये त्यांना मर्यादित वाव आहे, पण प्रशासनामध्ये त्यांच्या बाजूची माणसं बऱ्याच मोठ्या पदावर आहेत. पण आत्ता महाराष्ट्रात जी मोठी गॅप त्यांना दिसते आहे भाजपामध्ये नेतृत्वाची मराठा म्हणून, ती गॅप भरून काढण्याची क्षमता आपली आहे हे सिद्ध करण्याचा ते प्रयत्न करत आहेत असं वारंवार दिसतंय.
पण मग ही गॅप भरून काढण्यासाठी सर, तुम्हाला असं खरंच वाटतं की राजकीय शक्यता प्रत्यक्षात उतरू शकते की jyotiraditya scindia पुढच्या काही वर्षामध्ये महाराष्ट्रातनं त्यांच्या नव्या राजकारणाची सुरुवात करतील? महाराष्ट्रात निवडणूक लढवणं किंवा महाराष्ट्रात लक्ष घालणं, संघटन करणं?
हा, तसं नाही म्हणायला काही वाव नाही की काही वर्षानंतर म्हणजे पुढच्या 5 वर्षानंतर देवेंद्रजी महाराष्ट्रात थांबतील असं दिसत नाही किंवा त्यांना थांबू दिलं जाईल असंही दिसत नाही. पुढच्या 5 वर्षानंतर देवेंद्रजी जेव्हा दिल्लीत येतील तेव्हा त्या क्षमतेचा आवाका नेतृत्व शैली आणि सर्वच जे परिमाण असतात नेतृत्वाची ती सगळी सोबत असलेला एक माणूस, एक नेतृत्व आहे हे भाजप आणि संघाच्या पण लक्षात आलेलं आहे. त्यामुळं ती शक्यता आजमावली नक्कीच जाईल. त्यावेळेसचं राजकारण, 5 वर्षांचं राजकारण हे खूप वेगळं असणार आहे. 2029 हे पुढचं लोकसभेचं जरी निवडणुकीचं हे असलं तर ते महाराष्ट्रातनं जे ग्वाल्हेर सोडून ते लगेच महाराष्ट्रात येतील असं नाही, पण महाराष्ट्रातल्या राजकारणावर प्रभाव करण्याइतपत त्यांचं वारंवार महाराष्ट्रात येणं वाढेल. आणि आजच्या घटकेला भाजपा म्हणून जे काही आत्ता आहे त्यामध्ये मराठा नेतृत्व देत असताना ते सर्वात म्हणजे सर्वोपरी आहेत, ते सर्वांच्या वरती आहेत असं दिसून येतंय. आणि ते जे त्यांचा रस, त्यांचा भाषणाचा प्रवाह, मराठीबद्दलचा आग्रह, त्याच्यातलं ते वारकरीपण किंवा त्यांचं धर्म, साहित्य, सामाजिक न्याय, हे जे सगळं त्यांचं जे बोलणं आहे ते त्या स्वतःला एस्टॅब्लिश करणारं आहे. भाजप त्या दृष्टीने नक्की विचार करेल असं दिसतंय. त्याला किती त्याचा मुहूर्त कधी लागेल हे आता सांगता येणार नाही, परंतु त्याची सुरुवात नक्कीच झाली आहे. ते जेव्हा भाजपात आले त्या क्षणापासून दिल्लीत अचानक महादजी शिंदेचा दिल्ली विजयोत्सव साजरा करायला सुरुवात झाली, तिथूनच ही बऱ्यापैकी प्लॅनिंग पुढची केलेली आहे पुढच्या 10 वर्षाची. त्याची ही हा मध्य आहे म्हणायला हरकत नाही. 2021ला हे सुरुवात झालं, 2025 आहे आज. आता बऱ्यापैकी आपण अशा प्रकारच्या शक्यतेची चर्चा करतोय. 2030 पर्यंत बरंच काही पाणी वाहून गेलेलं असेल आणि तेव्हा आपल्याला हा चेहरा बऱ्यापैकी भाजपामध्ये मध्य प्रदेशात, महाराष्ट्रात आणि देशात अधिक जास्त जोरकसपणे समोर आलेला दिसेल.
नक्कीच सर, खूप खूप धन्यवाद. इंटरेस्टिंग राजकारण असणार आहे पुढे. ज्योतिरादित्य शिंदे हे खरंच मराठा म्हणून भाजपाचं नवा मराठा चेहरा महाराष्ट्रात असणार का हे बघणं आगामी काळात खूप इंटरेस्टिंग आणि औत्सुक्याचं असणार आहे. प्रेक्षकांना विनंती आहे, तुम्हाला काय वाटतं, ज्योतिरादित्य शिंदे यांना मराठा म्हणून महाराष्ट्रात भाजप लॉन्च करू शकतं का? याबद्दल तुमचं जे मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे the politics channel subscribe करायला विसरू नका. गणेश सर, तुमचे खूप खूप आभार, तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि राजकारणातला एक इंटरेस्टिंग पैलू प्रेक्षकांसमोर आणला त्याबद्दल.
धन्यवाद.